श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. मंडळी नमस्कार. पुत्राच्या मुंजीच्या निमित्ताने शंभर घागरी तूप कमी पडलं तर काय प्रसंग घडला हे आपण पाहिलं. सज्जन हो, त्या आचार्यानं ज्यावेळेला विचारलं की राजदूतांनी तर आजचं तूप आणलंय आणि पंचायत झाली होती की ते वेळेत पोचलं नाही म्हणून आता पुढच्या तीन दिवसासाठीचं लागणारं तूप तर आपल्याकडे पोचलेलं आहे, मग आता आजचा तर दिवस भागला, पण आजच्या दिवसाच्या शंभर घागरी आपल्याकडे अधिक प्रमाणातल्या शिल्लक आहेत, या अशाच राहू द्यात, आता या तुपाचं काय करायचं? स्वामीजींनी ज्यावेळेला आज्ञा केली महास्वामींनी की हे शंभर घागरी तूप मला पहा नदीमध्ये जसंच्या तसं परत उसणं घेतलंय ते तिचं तिला नदीला परत देऊन टाका. तेव्हा धारिष्ट झालं नाही. तेव्हा त्याचं मार्गदर्शन करताना स्वामींनी सांगितलं की हे पापाचं असलेलं जर आपण ते कोणाचंही जे ऋण असेल ते आर्थिक असेल, भावनिक असेल, सामाजिक असेल, लौकिकदृष्ट्या असेल, ज्याचं जे ऋण आहे, आपल्याकडे तीन ऋण सांगितलेत, त्याच्यावर स्वतंत्र केव्हा तरी आपण चर्चा करू. परंतु ती ती ऋणं जी आहेत, आचार्य ऋण असेल, मातृऋण असेल, ही जी सगळी ऋणं आपल्याला सांगितली ती जी ऋणं आहेत आत्मऋण आहे, ही आपण फेडलीच पाहिजेत. आणि आपण जर अशी ऋणं फेडलं नाही आणि आपण जर ऋणात जर राहिलो तर त्याच्यासारखं महापातक नाही. तिने आपल्याला कृपा केली, तिनं आपल्याला ते देव केलं, मातेनी दिलं, मला पहा नदीनी दिलं, तिचं तिला आता परत दिलं पाहिजे. हा प्रसंग झाला. मी काल बोलताना असं म्हणालो होतो की दोन प्रसंग चरित्रामध्ये असे आलेले आहेत की तूप नदीला मागितलं आणि नदीने तूप दिलाय. या सिद्धपुरुषांच्या चरित्राख्यानामध्ये कालावधीमध्ये जरी फरक पडला तरी लीलांमध्ये किती साधर्म्यता असते. आपण मागे नारायण महाराज जालवणकरांचं चरित्र पूर्ण त्यांच्या चरित्राचं अवगाहन केलेलं असताना गंगेच्या किनारी दत्तजयंतीच्या उत्सवात तूप कमी पडलेलं असताना त्यांनी जेव्हा मागायला सांगितलं तेव्हा गंगामाईनी तूप दिलं होतं, असं पण आपण चरित्राख्यान पाहिलं होतं. सज्जन होय, त्या पद्धतीचंच इथे पण घटना घडली होती. आणि चमत्काराची गोष्ट अशी झाली की त्या दिवशी ते तूप अर्पण केलं आणि नदीला ओटी भरून, खडा नारळाने ओटी भरून साडी तिला अर्पण करून तिची प्रार्थना केली गेली. यानंतरच्या चरित्राख्यानाचा विचार करत असताना हे चरित्राख्यान श्रवण केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. जणू काही त्या पोथीच्या ठिकाणी लिहिलेलंच आहे की या चरित्राख्यानाने आपल्या ठिकाणच्या दातृत्वाला प्रेरणा मिळेल, अशा पद्धतीचं हे चरित्राख्यान. सज्जन हो, एक दिवशी चिदंबर महास्वामीजींच्या मनात विचार असा आला की एक मोठा यज्ञ करावा.
आणि त्या यज्ञाच्या, यज्ञ हे केवळ निमित्त बरं का, पण यज्ञाच्या निमित्ताने येणाऱ्या अतिथी अभ्यागतांचं स्वागत करावं, त्यांचा मान सन्मान करावा. आपण ज्या प्रांतात राहतो त्या प्रांतातल्या देशोदेशीचे ब्राह्मण आपल्या त्या ठिकाणी पोहोचावेत. त्या त्या खेड्यापाड्यातनं आलेल्या विद्वात विद्वत जनांचं स विद्वत जनांचा गुणगौरव करावा, त्यांचा सत्कार करावा. निमित्त काहीतरी लागतं ना, अमकं निमित्त होतं म्हणून आम्ही शिवचिदंबरांच्याकडे गेलो आणि यज्ञांना गेलो असताना त्यांनी आमचा असा सन्मान केला. असं ते घडावं कुठेतरी. अवतारी पुरुषांना किती काळजी असते बघा. काय असतं, गुणी गुणम वेत्ती, या न्यायाने गुणीजनच गुणीजनांची दखल घेत असतात. आणि त्यांना फक्त तू फार छान काम करतोयस पाठीवर शाबासकी देण्याचीच फक्त आवश्यकता असते की ते आणखीन जोमाने, कोणा अधिकारी व्यक्तीकडनं ते मिळालं तर ते आणखीन जोमाने ते कार्य पुढे करत असतात. अवतारी पुरुषांना, सिद्ध पुरुषांना याची जाणीव असते. म्हणून चिदंबर महास्वामीजींच्या चरित्राख्यानातला एक सुंदर असा कथाभाग आहे, तो म्हणजे फार महत्त्वाचा टप्पा म्हणजे चिदंबर महास्वामीजींनी केलेलं यज्ञाचं आयोजन. आता हे आयोजन म्हणजे काही साधं नव्हतं. देशोदेशीचे प्रांताप्रांतातले विद्वान ब्राह्मण आलेत, वेगवेगळ्या ठिकाणचे, कर्नाटकापासून खालच्या दक्षिण प्रांतातले अनेक अनेक अशी साधक मंडळी, उपासक मंडळी त्या दक्षिण प्रांतामध्ये, इथे कर्नाटक प्रांतामध्ये पोचून शिवचिदंबरांच्या यज्ञामध्ये सामील होत पाहतायत. शिवचिदंबर महास्वामीजींनी सर्वांना आवाहन केलं की या यज्ञाचा लाभ आपण घ्यायला नक्की या, आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. बघा किती अवतारी पुरुष असून सुद्धा त्यांची तळमळ किती आहे त्यामागची. झालं, मनात इच्छा निर्माण झाली, अहो त्यांनी संकल्प केलाय तो पूर्ण नाही का होणार? त्याला सुरुवात उद्गाता संकल्पाचे तेच निर्माण करणारे आहे, तो संकल्प योग्य रीतीनं पालन करणारे तेच, आणि त्या संकल्पात जर काही अडीअडचण आली तर त्यातनं मार्गही काढणारे तेच. चैत्र शुद्ध प्रतिपदेला सोमवार होता. शिवचिदंबरांच्या चरित्राख्यानात वर्णन आहे, शके सतराशे एकोणतीसला हा महायज्ञ, विश्वविख्यात असा हा यज्ञ लोकांच्या लक्षात राहिला असा, अशा यज्ञाला प्रारंभ शिवचिदंबर महास्वामीजींनी केलं. शके सतराशे एकोणतीस प्रभवनामाचं प्रभवनाम संवत्सर चालू होतं, त्यातला चैत्र महिना उजाडला, शुद्ध पक्ष होता, प्रतिपदा तिथी होती. त्या दिवसापासून यज्ञाला सुरुवात केली. चिदंबर सत्ता जाणती सकळ, आज्ञा ते मानिती सकळ ही. चिदंबर महास्वामीजींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात या यज्ञाचं आयोजन केलंय. सर्वत्रांना माहीत होतं की हे काहीतरी विलक्षण आणि अतिशय वेगळं अशा पद्धतीचं कार्य चालू आहे.
हे आपल्याला पाहायला सुद्धा मिळत नाही. लक्षात घ्या, जे अवतारी पुरुष असतात तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये छोटी छोटी कर्म करणं आपल्याला अतिशय दुरापास्त अशी गोष्ट आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एखादा लघुरुद्र करावा, एखादी एकादशनी रुद्राची करावी असं म्हटलं तरी सुद्धा तेवढी संख्या एकत्रित जमणं, तेवढ्या पद्धतीचं साधनसामुग्री गोळा करणं, तेवढ्या पद्धतीची आपल्या आजूबाजूच्या लोकांची इच्छाशक्ती असणं हे पण फार महत्त्वाचं असतं. आणि या सगळ्या गोष्टींचा मेळ तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य जीवांना घालणं फारच महाकठीण असतं. म्हणून जे अवतारी पुरुष असतात, जे ईश्वर कार्यासाठी आलेले असतात, ते प्रतिनिधित्व घेतात आणि ते दाखवतात की कशा पद्धतीनं कार्य करायचं असतं आणि तुम्ही फक्त आमच्या या चालू असलेल्या या कार्यामध्ये सहभागी व्हा, एवढाच भाग ते दाखवत असतात. एकाला एक, दोनाला तीन, तीनाला चार असे हजारो मंडळी त्या यज्ञाला जमू लागली. सज्जन हो, पहा काय गंमत घडली. यज्ञ सुरुवात झाला आणि यज्ञ सुरुवात झाल्यानंतर प्रभव प्रभवनाम संवत्सरात पहिल्याच दिवशी बावन्न हजार दोनशे एवढं पान जेवायला झालं. म्हणजे तेवढं अन्न संतर्पण केलं गेलं. काय काय घडलं या यज्ञात, काय काय गोष्टी विलक्षण अशा घडल्या, उद्याच्या चरित्राख्यानात आपण पाहू. या यज्ञाचं वर्णन आपण उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. हा यज्ञा यज्ञाच्या महाविश्वविख्यात यज्ञाचं वर्णन ऐकून मी सुरुवातीलाच म्हणालो, तुमच्या आमच्या ठिकाणी दातृत्वाची भावना वाढो अशी प्रार्थना अत्रिपुत्र दत्तात्रेयांचं स्वरूप असलेले शिवचिदंबर महास्वामीजी यांच्या चरणी करू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.